योजनेच्या प्रश्नावरून खासदार Supriya Sule उपोषण करणार आहेत. तेवीस एप्रिलला सिंचन भवन समोर त्या उपोषण करणार आहेत. सोशल मीडियाच्या माध्यमातून Supriya Sule यांनी या उपोषणाची घोषणा केली आहे. वाघापूर येथील पंप स्टेशनवरील नियोजित बैठकीला प्रशासनानं प्रतिसाद न दिल्यानं Supriya Sule नाराज झाल्या. पाणी प्रश्नाकडे प्रशासनानं पाठ फिरवल्यानं Supriya Sule आता उपोषण करणार आहेत.
वन इलेक्शनची मीटिंग दिल्लीला आहे, म्हणून ते महत्वाचा विषय आहे, नाही तर मी आजच बसले असते. पण लो उद्या दिल्लीला वन नेशन वन इलेक्शनचा अतिशय महत्वाचा प्रश्न आहे, देशाच्या हिताचा प्रश्न आहे, म्हणून मी दिल्लीला जाणार आहे. पण परवाच्या दिवशी, काय तारीख परवा,
तेवीस तारीख.
तेवीस तारखेला सकाळी दहा वाजता मी स्वतः उपोषणासाठी किंवा आंदोलन, काय करायचं, उपोषण, चला आपण उपोषणासाठी मी स्वतः सकाळी दहा वाजल्यापासून बसणार आहे इरिगेशन डिपार्टमेंटच्या बाहेर.
आम्ही सुद्धा बसणार सगळे.
जर एक लोकप्रतिनिधीला अशी वागणूक हे सरकार देत असेल तर शेतकऱ्यांचे काय होणार? तुम्ही बोला आता, तुम्हाला जे सांगायचं सांगा.